हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचं मैत्रिणींचे मनापासून स्वागत आहे. शिवजयंतीचा व्हिडिओ आहे. शिवजयंती होती आणि पूजा वगैरे साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली होती. आणि त्या दिवशी माझी ताईनं तब्येत खराब होती, त्याच्यामुळे ना पूजा वगैरे त्यांनीच केली, म्हणजे त्यांनीच मांडली. मी नंतर दहा वाजता थोडीशी तब्येत बरी वाटल्यावरती दहा वाजता मी व्हिडिओ शूट केला. आणि हे आदले मधले असे शूट आहे ते एकत्र केलेले आहेत. ते ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे बघा. तर मीशोवरून मी हे प्रोडक्ट मागवलेले आहे, तुम्हाला दिसत. तर वेट लॉस मशीन आहे, तर ती मागवली होती. तर मस्त अशी मला मशीन मागवलेली आहे. कमी म्हणजे कमी पैसे लागले, जास्त करून पाचशेपर्यंत ही मशीन येते वेट लॉसची, म्हणजे आपल्याला वजन कमी करायची. तर ही मला चारशे सॉरी तीनशे साठ अशी काहीतरी, म्हणजे चारशेच्या आसपास अशी पडलेली आहे, पूर्ण चारशे पण नाही. तर हे बघू शकताय किती छान अशी. फक्त एवढंच की मी ब्लू कलरची आणि थोडी डिझाईन वेगळी अशी मागवली होती, पण मला ह्या कलर म्हणजे ही प्रिंटमध्ये आलेले आहे. ठीक आहे, पण व्यवस्थित आलेले आहे म्हणून मला काही टेन्शन नाही. आणि ते बघू शकता काचेचं आहे पूर्ण. तर मी इथं वजन करून बघ दाखवायचा प्रयत्न करत होते, पण याच्यावरती ना फोन वगैरे ठेवून काय वजन होत नव्हतं. तर हे बघा इथं बुक्स ठेवलं आहे कार्याचं, तर त्याच्यावरती तेव्हा ते वजन म्हणजे तेव्हा ती मशीन चालू झाली. सेल वगैरे सर्व त्यांनी दिले होतं, सेल वगैरे लावून आपल्याला सेट करायचे आहे. आणि हे बघू शकताय तर मस्त अशी मशीन आलेली आहे. तर पहिले याला हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. आणि असे दोन तीन वेळे दोन तीन वेळेस मी शॉपिंग केलेली आहे, म्हणजे थोडी घाबरत घाबरतच केलेली आहे की काय कसं येईन ती थोडी काळजी. तर छान आलेलं आहे हे प्रोडक्ट, छान आलेलं आहे. खूप दिवसापासून मला ही मशीन मागवायची होती, पण मागवू का नको मागवू का नको असं मला होत होतं. नाही, पण ठीक आहे. मीशो आता थोडे बऱ्यापैकी प्रोडक्ट मीशोवरून यायला लागलेले आहेत. आणि हे दुसरं प्रोडक्ट आहे. तर तुम्ही म्हणताल हे काय, तर हे ना स्प्रे आहे. तर तो स्प्रे म्हणजे असे बारीक वगैरे चामकुळ वगैरे येतात ना त्याच्यावरती आहे. तर मी तो घेतलेला आहे. तर बघू ह्याचा अजून मी यूज केलेला नाही आहे. जेव्हा मी यूज करेन तेव्हा मी नक्की ह्याचं काय कसं ते सांगेन तुम्हाला. तर मी आता फक्त तुम्हाला दाखवत आहे मी यूज केलेलं आहे ते, म्हणजे वापर आणलेलं आहे ते. तर ह्याचं नंतर तुम्हाला सांगेन काय कसं ते, अजून यूज नाही केलं. तर इथं मी वजन करून बघितलं बघा, एवढं असं काही वजन आहे ते आता कमी करायचं आहे, प्रयत्न चालू आहेत, पण वजन काय माझं कमी होत नाही. हे तिसरं प्रोडक्ट मागवलेलं आहे, ते एका दिवसाला हे आलेले नाही आहे ताईंनो. एक दिवस हे, एक दिवस ते, असं तीन दिवसाला तीन प्रोडक्ट आले होते. तर बुक संगच केलं होतं, पण वेगवेगळे आलेले आहे. तर हे बीटरूटचं लिप बाम आहे, खूप छान असं आहे. तर मी यूज केला आहे, ह्याचाही मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे. तर मी तुम्हाला फक्त दाखवलेलं आहे बघा, खूप छान ममाचा आहे, खूप छान आहे हे. याचं काय कसं ते मी याचा शॉर्ट व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. तर कशी वाटली, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा ही पूजा वगैरे ना सर्व त्यांनी केलं होतं, कारण की माझी खूप तब्येत खराब झाली होती, म्हणजे पोटच खूप दुखत होतं, खूप म्हणजे खूप. तर त्यांना बोलले तुम्ही पूजा वगैरे मांडा. मग दहा वाजता मला थोडं रिलॅक्स वाटलं, म्हणजे बरं वाटलं. इनो आणून पिले थोडासा, त्यावेळेस थोडंसं बरं वाटलं. तेव्हा मग मी व्हिडिओ शूट केला, म्हणले चला मैत्रिणीसाठी एक छोटासा व्हिडिओ शूट करावा. दाखवलेलं की पूजा वगैरे केली होती. तर हो, पूजा वगैरे केली होती बघा, मस्त अशी छान अशी राजांची पूजा वगैरे केली होती, प्रसाद ठेवला होता आणि दिवा वगैरे लावला होता त्यांनी. संध्याकाळच्या वेळेसच पूजा केली होती त्यांनी. तर मी थोडंसं डेकोरेट केलेलं आहे फुलांनी वगैरे, ते मी थोडं बरं वाटल्यावर व्हिडिओ काढायच्या वेळेस म्हणलं चला आपण फुलं वगैरे त्यांनी त्यांनी पण केलं होतं, पण मी हे जे दोन गोष्ट दोन तीन गोष्टी अशा त्याच्यामध्ये ॲड केल्या. आणि अशा प्रकारे आजचा दिवस गेला होता. आणि व्हिडिओ तुम्हाला ताईंनो लेट आहेत, लेट येत आहे तेच कारण की माझी थोडी तब्येत ठीक नसल्यामुळं आणि बहिणीकडे पण जाऊन आले, थोडी तब्येत ठीक झाली तर बहिणीकडे जायचं होतं, तर तिकडं जाऊन आले. तो व्हिडिओ तुम्हाला येईनच लवकरच. आणि इथे बघा इनो तुम्हाला दाखवलं आणि कळशी बघा रात्रीच घासली होती संध्याकाळी, काल काल म्हणजे घासलेली. तर बघा कशा प्रकारे झालेली आहे, कारण पितांबरीने घासली होती. असा कलर खूपच असा डार्क आलेला आहे, असं वाटतं खूप दिवस झाले घासली नाही. तर इथं त्यांनी ना शिवजयंतीच्या दिवसाचाच हा व्हिडिओ आहे, त्यांनी आणला होता टेबल फॅन, कारण वरती कोटमाळ्यावरती आहेत मशनी वगैरे, तर त्याच्यामुळे त्या मशनी उन्हाने खूप तापतात, मग खराब व्हायची, बंद व्हायची, शॉर्ट व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळे ना टेबल फॅन वर लावतो आम्ही, दुपारचा वर लावतो. आणि आता ए सी नाही सध्या, तर खाली घेतो. बघू आता ए सी घेऊ तेव्हा मग फॅनची गरज नाही, पण घेतली मग फॅनची पूजा वगैरे केली, हळदी कुंकू लावून वगैरे. तर ही रात्रीच्या वेळेस फॅन खाली घेतलेला आहे.